आवाज गेला नसेल. आवाज देऊ काय बायकोला?
आवाज दे, आवाज दे.
अगे कारभारणे!
हे कोण हाय?
हा, भांगारवाला आलाय, ती भाकर तुकडा लाव माघारी. ह्या आईला बायको आहे म्हण.
हा?
लगा माझीच बायको आहे का, मला पंचायत पडली. इकडे टँड उचल जरा पुढे घे. टँड उचल.
ऐ,
अगे कारभारणे!
कोण आहे बाहेर?
अगं मी तुझा बाप आहे.
मी बी फाकडे तुझी आई आहे.
वा वा वा, चांगलं नात आहे.
आईला नातं कुठलं लावलं गाड्या? आता का असलं बोलत असते? अगं बाया जातीन नवऱ्याला चांगलं बोलावं. आवं जावं बरं वाईट का ह्या शिळीनं बाबळीचा पाला वरबडल्यावनी हाय की रे घरी?
कसं बोलावं? त्याला नवरा बी जोमाचा लागतो.
कसा त्या ड्युटीवाल्यासारखा सूट पॅन्टवाला, घड्याळवाला, लाकीटवाला, कोटवाला, बूटवाला, तिथं गाडी आली की हिजडीवाला, आपलं एचडीवाला, एचडीवाला. गाडी होती की पहिली बादा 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 करायची. हा, तुझ्यासारखा असतो काय म्हणावं, इचकलेल्या नाकाचा, फेपाण्या मिशाचा, बिना अब्रूचा कुत्रा.
कुत्रा.
हा, अशी म्हणा लागली बायको. कारभारणे!
हा.
अगं तू घरामध्ये कवाड लावून काय करायली? मग बाहेर उंबऱ्यात उभारलो इथं.
मी?
हा.
कवाड लावून?
हा.
आंघोळ आंघोळ.
बघा नवरदेव, जरा इकडे लक्ष द्या. हिच्या आईनं भागवत थिएटरात जन्म घेतलाय वाटतंय.
ए.
अगं मग काय नाचून आंघोळ करते ती का? तुझ्या आईची वाकळ धुतली बदबदीला.
ए.
अगं तू घरामध्ये न्हायला बसली, मी उंबऱ्यात उभा का इकडंच?
कारभारी.
आओ.
तुम्ही बाहेरच थांबा.
हा, इकडंच आहे मी अजून या तुरीच्या कोपऱ्यात.
यायचं का तुला यायचं ना आता?
होय, तसं आहे की.
बाहेर थांब बाहेर.
बाहेरच आहे म्हणली बाई.
हळूच एक दरवाजा उघडा.
काय?
हळूच एक दरवाजा उघडा.
ए पाच पन्नास द्यावा बर.
तिथं साडी निरा करून ठेवली, तेवढी वल्लीवर माझ्यापर्यंत घेऊन या.
ए रे बायको, म्हणजे नाणी तू न्हायला बसली, हळूच एक दरवाजा उघडायचा आणि वळणीवर साडी लुगडं काय घडी करून ठेवलंय तेवढं तुला आणून द्यायचं.
हा. हा.
अगं तुझ्या ठिकाणी जर माझ्यासारखी चॅप्टर बाई असती,
पटे भादराने करून घेतली असती.
तोंडात दात राहिला का रे कसलं घ्या तोंडाच्या? पट्या बाजारानं करून घेतली असती. अगं कारभारने, ही चटकन साडी घे, पटकन बाहेरी. मी शेतामध्ये गेलो, 12 बारा नांगूर झोपला.
हा.
तुला मागडनं भाकरी घेऊन यायला लावलं होतं.
हा.
घरामध्ये बसून काय काम केलं सांगाय तुझ्या आईचे डांग डांग.
ए.
बाया माणसाच्या मागं काय एक काम असतं का?
तर आधीच आताच बघून पालतं घालून बाया बसले त्यानं. लय काम बाया सांगला.
मग?
हा, काय काम केलं सगळं?
पाणी लावणी भरलं.
पाणी लवणी भरलं, बर.
हा, जाडून जुडून घेतलं.
जाडून आणि जुडून.
भाकर तुकडा केला.
भाकरन तुकडा.
आमटी चिमटी केली.
आमटीन चिमटी. काम एक नाव पाच पाच.
बाया माणसाची बोलण्याची पद्धत असती.
असं आहे काय?
हा.
बर, आमटीन चिमटी आणि पुन्हा?
एक तर लय मोठं काम केलं बघा.
काय काम केलं?
पत्रान बुरकांड.
<laughs> अगं आपल्या लग्नाला 12 न 12 24 वर्ष झालं, लेकरा बाळाचा पत्त्या नाही आणि पत्रान घेऊन बुरकांडी घेऊन काय तुझ्या तोंडात हाणायचं होतं काय? हा, होय काय?
असलं पडतं पोरगं हागल्यावर लागते काढायला.
तुझा काढायला.
<laughs> असं आहे काय? बरं, काय का असं कारभारणी, अजिबात मला बाकीचं काय सांगू नको.
हा.
सकाळपासून शेतात गेलो, 12 बायाला नांगूर झुपला.
हम्म. हा.
अगे एवढं मोठं वावर नांगरलं.
बर.
अजिबात मला काय सांगू नको, चटकन मला जेवायला वाढ.
कारभारी, मी जेवायला वाढत नाही.
आओ. वाढत नाही?
वाढत नाही.
गप मुकाट्यानं. आता ही आपला ऐकून नवरा नवरी शिकतेली, सकाळी अशीच भांडणं करतेली.
शिकू द्या, करू द्या.
तुम्हाला जेवायला वाढत नाही काय?
नाही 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 वाढत.
वाढत नाही जेवायला? तुला माझी पुती ओळखली काय?
तुला पुस्तक वाचलंस काय?
होय का म्हणावं म्हणजे.
आईला बोट नाकात घातली का काय? सर्दी झाली एक तर समजतो हात मला चिकून बाहेर येईल. कारभार तुला बाऱ्या बोलायला सांगतो, पटकन मला जेवायला वाढ.
हा. कारभारी, देवाची देवपूजा केल्याशिवाय जेवायला वाढत नाही.
आओ. काय?
देवाची देवपूजा केल्याशिवाय जेवायला वाढत नाही.
तसलं अजिबात मला काय सांगू नको. मी लग्नातच बोली केलेली आहे.
काय?
एक तर घरात पाण्याची घागर आणणार नाही, गाईची धार काढणार नाही आणि घरातलं देव कधी पुजणार नाही.
हम्म. हम्म. कारभारी, मी पण जेवायला वाढत नाही.
आओ. वाढत नाही जेवायला?
नाही वाढत.
वाढत नाही जेवायला?
नाही वाढत.
तुला गोडीत सांगतोय, पटकन जेवायला वाढलं तर तुला का नाही? इकडे का इकडे हा दाब द्यायला गेला का?
ए,
तू वाढ ना जेवायला.
नाही वाढत.
इकडे हो जरा दूर. तिकडे कशी आली बघ ना अजून हे तो बार. तू वाढ ना जेवायला.
नाही.
कारभारने, तू जर जेवायला नाही मला वाढलं तर हे बघ तुला का नाही, हे बघ असा मारीन
हा. मग?
ए, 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 मावळ्याला तोंडाच्या लगा बायको सोडून शेजा बाजाराला ठोकतो होय रे.
बघ. का रे? मला पहिल्यापासून सवय तसली आहे, नवरा बायकोच्या भांडणात शेजा पाजारी झुडपून काढायची.
हा, असा होय.
लय मध्ये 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 त्यांचंच असतं यार.
नाही नाही, चांगलं आहे की.
कारभारने,
हा.
तुम्हाला वाढती का नाही जेवायला?
नाही वाढत.
हो.
नाही वाढत.
अगं ही माझी पुती वळकाय लागली. तू वाढ ना जेवायला?
नाही वाढत.
वाढ ना जेवायला?
नाही नाही.
तुझी मर्जी.
आता लई बी लबर ताणून चालत नसते. तुटलं म्हणजे हाताला आपल्या हिसका बसतो. तुला वाटलं काय माझं वजन कमी आहे बायको पशी? हा, मला बघितलं की बायको चळ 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 कापते नुसती.
खाली पडेल.
कारण अरे काप भीती मला बायको माझी.
चल चल.
तुला बघायचं आहे काय? कारभारणी, खाली बस.
हा.
बघा नवरदेव, बस म्हणलं की बसलं पाहिजे ना, उठ म्हणलं की उठलं पाहिजे. आपण नव बायकून. उठ. हा, आपल्या बायकोला तांब्यात आहे. खाली बस.
छान.
उठ. नीचे बैठ.
कोणत्या जातीचा आहे?
ह्याची खाटकाची अवलाद आहे. नीचे बैठ.
म्हणजे जवळ पार पोकळ जाते तोपर्यंत. बर, काय का ना कारभारणी, आपल्या घरात देव आहे का काय? तुझ्या काय गलीला कावा भांगारवाला येत नाही का?
आलता की.
हाव.
सासू सासरं मोडीवर घातलं आणि देव तुमच्या मड्यावर ठेवलं.
हा, सासू सासरे मोडीला घातलं आणि राहिलेला नवरा सुद्धा भांगारला घातला.
नवरा भांगारला घातल्यावर पुन्हा भजं खावं लागते, पुन्हा काही शरणाचा बाजार बी नाही मग.
आणि
हो. नाही नाही, तू काय केलं?
सासू सासरं मुडीवर घातलं आणि देव तुमच्या मड्यावर ठेवलं.
देव माझ्या मड्यावर ठेवलं.
हा.
देव किती आहे तर कारभारी?
500.
हा?
500.
500 आहे काय कारभारने? देव 500 आहेत.
हा.
आता या 500 देवाची हाक मी करायची का?
हो.
ह्यातलं किती राहिले तर बाई?
250.
म्हणजे तुझ्या वाटणीला 250 आल्या तर?
जावच्या वाटणीला 250 गेलं.
हा, मी जाऊ आहे. 250 मला, तिला 250.
तू जावायच काय? तरी म्हणलं तुला नवऱ्यानं पहिल्यापासून का टाकून दिलं, दाढी मिशी फुटल्यामुळं.
नाही, नवस केला रे, नवरा कवा मरेल म्हणून.
नाही नाही, असू दे बाई. अगं कारभारणी, अगं ह्या देवाची भक्ती करायची म्हणजे आपल्या घरात म्हणले देवाचं किती मूर्ती आहे त्या म्हणले बाई?
हा. तीन.
आपल्या घरात देव तर किती आहेत?
तीन आहे ते बाबा.
एक तर म्हणले जेजुरीचा खंडेराया.
आहा.
दुसरी म्हणलं तर तुळजापूरची भोळी आई.
काय म्हणलं?
भोळी आई.
बरं बरं, हा.
आणि तिसरा म्हणलं तर
कोणचा आहे?
भैरवनाथ.
बरं.
का म्हणले वाघोबा?
ह्यातले एखादा परसाकडे बसतो का नाही बघा म्हणले.
परसाकडे बसतो का तांब्या घेऊन जातो?
अरे, प्रसन्न होतो का नाही बघा.
एखादा प्रसन्न होतो का नाही बघायचं.
हा.
अरे बाबा, वळला तर खंडा तर गोपनीतला गोंडा.
बरं.
वेड्याला वेड लावणारा.
आहा.
त्या म्हणले श्री मार्तंड भैरवाची भक्ती करून बघू म्हणले वाघोबा.
हा.
जय जेजुरीच्या खंडा, मला दे पैशाचा हंडा.
आहा.
तुला वाहीन काळ्या रोकडीचा गोंडा झेंडा.
साठी रे.